नमस्कार मंडळींनो, तर आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ चॅनलवर अपलोड करतोय, क्षमा असावी. हा व्हिडिओ आहे गणपती सणानिमित्त आपल्या कोकण भागात जे पारंपरिक पद्धतीची गाणी म्हटली जातात, आपण फुगडी म्हणतो. तर हा मनोरंजनासाठी खास व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की सबस्क्राईब केलात तर पुढील येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळतील आणि छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग बघूया आपण.
इथं व्हिडिओ काढतोस की नाही बोट फिरतात त्यांची. त्यांचं वेगळा जागरण चालू आहे.
वहिनी पण आले.
माझ्या दारावर ना मोरयो आयलाय, मोर मला बोलावितो, न मोरयो घुंगरू वाजवितो, न मोरयो घुंगरू.
असा आतमध्ये जा मध्ये आणि असा हाताचं सगळीकडनं फिरव.
जातो.
जाऊ दे बनवायचे.
असं
हा, असं करायचं.
पॉज
काय नुसतं आलं.
कर, पॉज कर, मग आतमध्ये फिरवते.
नको नको, पॉज कशाला? मग ते गाणं येईल ना मध्ये येतो तिथे.
माझ्या दारावर ना मोरयो आयलाय, मोर मला बोलावितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो. गळ्यातली गंतन दे आई माझे, दे आई माझे, दे आई माझे. गळ्यातली गंतन दे आई माझे, दे आई माझे, दे आई माझे. मी जाते नाचाया, मी जाते नाचाया आणि घुंगरू वाजवाया.
ह्या गोष्टी एडिट नाही होत, हे वेगळं आहे.
माझ्या दारावर ना मोरयो आयलाय, मोर मला बोलावितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो. माझ्या दारावर ना मोरयो आयलाय, मोर मला बोलावितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो, ना मोरयो आपल्या नाचत का नाही आलास तू?
तुला काय आहे?
आपल्या इथल्या पण नाचत होते मधल्या गल्लीतल्या मागाशी. तुम्ही नाचू गेलात ना त्या. आलास का तिथे? अरे आलास का? आज लवकर यायला
उद्या काय करायचं?
बाय.
माझ्या दारावर ना मोरयो आयलाय, मोर मला बोलावितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो. माझ्या दारावर ना मोरयो आयलाय, मोर मला बोलावितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो. माझ्या दारावर ना मोरयो आयलाय, मोर मला बोलावितो, ना मोरयो.
घुंगरू वाजवितो, न मोरियो घुंगरू वाजवितो. पायीची जोडवी दे आई माझे, दे आई माझे, दे आई माझे. पायीची जोडवी दे आई माझे, दे आई माझे, दे आई माझे. मी जाते नाचाया, मी जाते नाचाया आणि घुंगरू वाजवाया. माझ्या दारावर ना मोरयो आयलाय, मोर मला बोलावितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो. माझ्या दारावर ना मोरयो आयलाय, मोर मला बोलावितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो. माझ्या दारावर ना मोरयो आयलाय, मोर मला बोलावितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो, ना मोरयो घुंगरू वाजवितो.
प्रकाश केला आज तुझ्यासाठी रे, पणत्यांचा प्रकाश केला आज तुझ्यासाठी रे.
समयांचा प्रकाश केला आज तुझ्यासाठी रे, समयांचा प्रकाश केला आज तुझ्यासाठी रे.
समायांचा प्रकाश केला आज तुझ्यासाठी रे, समायांचा प्रकाश केला आज तुझ्यासाठी रे.
समयांचा प्रकाश केला आज तुझ्यासाठी रे, समयांचा प्रकाश केला आज तुझ्यासाठी रे.
एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे.
अगरबत्ती सुवास केला आज तुझ्यासाठी रे, अगरबत्ती सुवास केला आज तुझ्यासाठी रे.
अगरबत्ती सुवास केला आज तुझ्यासाठी रे, अगरबत्ती सुवास केला आज तुझ्यासाठी रे.
अगरबत्ती सुवास केला आज तुझ्यासाठी रे, अगरबत्ती सुवास केला आज तुझ्यासाठी रे.
अगरबत्ती सुवास केला आज तुझ्यासाठी रे, अगरबत्ती सुवास केला आज तुझ्यासाठी रे.
एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे, ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
मोदकांचा नैवेद्य केला आज तुझ्यासाठी रे, मोदकांचा नैवेद्य केला आज तुझ्यासाठी रे.
मोदकांचा नैवेद्य केला आज तुझ्यासाठी रे, मोदकांचा नैवेद्य केला आज तुझ्यासाठी रे.
मोदकांचा नैवेद्य केला आज तुझ्यासाठी रे, मोदकांचा नैवेद्य केला आज तुझ्यासाठी रे.
मोदकांचा नैवेद्य केला आज तुझ्यासाठी रे, मोदकांचा नैवेद्य केला आज तुझ्यासाठी रे.
एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी पूजा केली मी आज तुझ्यासाठी रे.
ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे, ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे, ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
अरे वनस्याची
भालगावची आहे ती.
कोण?
मंथनची बायको.
हा मग ती भालगावची आहे?
हा.
मला वाटलं गावातलीच आहे वनस्याची.
नाही, भालगावची आहे.
मंथन नासकर.
मंथनची बायको आहे. हो का?
अरे हा. ती कोण लागत?
कोण?
ती मंथनची बायको कोणाची कोण लागत?
मम्मीच्या गावातली आहे. मग आपल्या गावातली जिगर दादा आहे ना, त्याच्या मावशीची सून.
आपल्या गावात. हा. ओके, म्हणजे मावशीच्या मुलाची बायको.
बायको.
कोण जिंकला? जिंकला कोण? विशाल. किती?